भगवती महापालिका सर्वसाधारण रुग्णालय खाजगीकरणाच्या विरोधात जनमत पाहता महाविकास आघाडीच्या आमदारांनी आज मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेऊन या संदर्भात चर्चा केली असता खाजगीकरणाचा प्रस्ताव कशाप्रकारे सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टीने हानिकारक आहे, सामान्य नागरिकांना आरोग्य सेवेपासून वंचित ठेवणारा आहे, याविषयी आयुक्तांना माहिती दिली. त्याचबरोबर आजच्या बैठकीनंतर भगवती रुग्णालयाचे खाजगीकरण न करता महापालिकेतर्फेच अद्ययावत आणि सुसज्ज असे 9 मजल्यांचे 490 खाटांचे रुग्णालय तातडीने सुरू करावे या मागणीचे निवेदन महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना महाविकास आघाडीच्या आमदारांनी दिले.
देणार नाही म्हणजे नाही. हा ठीक आहे, काही प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत, जसं सेवन हिल आहे, आणखी एक कुठेतरी अंधेरीला आहे, ते अकोमोडेटिव्ह रिझर्वेशन मधून आले होते, तो MMRD कडून वास्तू आले, अशा अनेक वास्तू, छोट्या छोट्या वास्तू आल्या, त्या प्रायव्हेट एजन्सीला दिलेल्या आहेत. पण किती पैसे घेतात, काय करतात? मी आयुक्तांना ही विनंती केली, जेवढे तुम्ही दवाखाने, छोटे दवाखाने जे जे आपल्या महापालिकेकडे हस्तांतर झाले होते ते तुम्ही त्या लोकांना दिलेत, ज्या डॉक्टरांना दिलेत त्याचं ऑडिट करा. तुमच्याकडे कर्मचारी नाही आहेत, त्याच्याकडे तुम्ही लक्ष देत नाही, तुमच्याकडे औषधं वेळेवर मिळत नाही, तुम्ही MRI काढण्यासाठी बाहेर पाठवता, हरकत नाही, पण ते सुद्धा MRI बंद असतात, एक्सरेचे सुद्धा बंद असतात, लोकांना 5-5 वेळ त्याच्याकडे पण लक्ष द्या. आज आपण जवळ 7,000 करोड रुपये, 7,000 करोड BMC सर्व, म्हणजे त्याच्यामध्ये दंत म्हणजे हे हॉस्पिटल आहे, छोटे छोटे पिरामिड हॉस्पिटल आहेत, छोटे छोटे दवाखाने आहेत, अशा ज्या काही सुविधा मुंबईत आहेत, 7,000 करोड रुपये खर्च करतो तरी सुद्धा लोकांना त्रास होतोय आणि ह्याच्यामध्ये कुठेतरी गोंधळ आहे, गलथानपणा आहे. जर त्याच्यामध्ये तुम्ही जर सगळ्याचा ऑडिट केला, जर तुम्ही ऑडिट केला तर तुम्हाला ह्याच्यातून खूप मोठा मुंबईची बचत पण होईल महापालिकेच्या पैशाची आणि लोकांना पण चांगली सुविधा मिळेल. त्या दृष्टिकोनातून
सर, म्युन्सिपल कमिशनरला तुम्ही भेटलेले आहेत, तर काय चर्चा झाली तुमच्यामध्ये?
त्यांनी एक व्ह्यू असा केला की आता जो ह्याच्यामध्ये त्यांनी खर्चाचा आढावा दाखवला की प्राथमिक ज्या काही आरोग्य सेवा आहेत ह्याच्यावरती पैसा कमी खर्च होतोय आणि मोठ्या सुविधा म्हणजे नायर, KEM किंवा ह्याच्यावरती मोठ्या ज्या आहेत त्यावरती जास्त खर्च आहे, तो मला बॅलन्स मला करायचा आहे आणि म्हणून मला ह्या खर्च कमी करण्यासाठी मला हे प्रायव्हेटायझेशन करायचं आहे. ते म्हटलं त्याला आम्ही विरोध केला की हे तुम्ही जसा तुमचा जो तुम्ही जे सांगता ते योग्य असलं तरी हा पण तुम्ही तपासा ना, तुम्ही जे 7,000 करोड रुपये खर्च करता ते योग्य करता का, त्याचं ऑडिट करा आणि नंतर निर्णय घ्या.
स्थानिक खासदार.
खासदार पियुष गोयल यांना विचारलं होतं की याबद्दल प्रश्न विचारता, त्यांनी असं म्हटलं होतं की हे चॅरिटी हॉस्पिटल आम्ही करू, पण आताच पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकरांचा केस एक आपल्या समोर आलेली आहे, त्या म्हणजे त्या संदर्भात म्हणजे त्या दरम्यान जर हे
ते आज आम्ही उद्या आयुक्तांना दिलं, की तुम्ही काय पुणा करू इच्छिता का? मंगेशकरांसारखं पुण्यातलं हॉस्पिटल झालं तसं करू इच्छिता का? बघा, स्थानिक आमदार आणि स्थानिक खासदार ह्या स्थानिक नाहीच आहेत. एक आला पालघरमधून, एक आले आणि एक आला कुठून, दिल्लीवरून का कुठून आलाय आलं, त्यांना इथले काही माहीत नाही. स्थानिक खासदार आले होते, ते पहिल्यांदा येता येताच बोलले होते की मी ही झोपडपट्टी हटवणार आणि उत्तर मुंबई झोपडपट्टीत करणार, त्यांना सगळं मिठागरामध्ये पाठवणार.
पण स्थानिक खासदार हे त्यांच्या मतावर ठाम आहेत की हे जे हॉस्पिटल बनवण्यात आलंय.
त्या स्थानिक खासदार जरी असले त्यांनी त्याचा दिल्लीत कारभार करावा. मुंबई महापालिकेत ही स्वायत्त संस्था आहे, त्यांनी उगाच इथं ढवळाढवळ करू नये. त्यांनी दिल्लीतील पैसा आणावा, जे काही दिल्लीचं काम करावं. आमच्या पैशावरती खासदारांनी उड्या मारू नये.
वर्धा रेल्वे मार्गाला गती देण्याच्या दृष्टीने 2025 ते 26 या आर्थिक वर्षात एकूण 310 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधी मंजुरीनंतर या मार्गाचे काम अधिक वेगात होणार असून त्याचा थेट लाभ हा मराठवाडा आणि विदर्भाच्या नागरिकांना होणार आहे. खासदार संजय देशमुख यांनी या कार्यक्रमासाठी सातत्याने पाठपुरावा करून रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव आणि रेल्वे बोर्डाचे चेअरमन सतीश कुमार यांची भेट घेऊन या मार्गाच्या विकासासाठी विशेष विनंती केली होती. तसेच लोकसभेतही हा मुद्दा मांडत निधीची मागणी केली होती. या निर्णयामुळे आता या संथ गतीने सुरू असलेल्या मार्गाला जलद गती मिळणार आहे. उबाठा सेनेच्या वतीने उमरखेड तालुक्यातील ढाणकी शहरातील नवनिर्वाचित पदाधिकारी व उमरखेडचे शहर अध्यक्ष यांचा सत्कार जिल्हा समन्वयक संजय पळसकर यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख नितीन शिंदे, युवा सेना तालुका प्रमुख संभाजी गोरटकर, शिवसेना तालुका प्रमुख संजय कुंभारवार, विधानसभा सहसंघटक प्रशांत जोशी, माजी शहर अध्यक्ष बंटी जाधव, विजय वैद्य यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. आज रोजी ढाणकी येथे निकृष्ट दर्जेचे सिमेंट रोडचे बांधकाम झाल्यामुळे नगरपंचायतीसमोर डफली बजाव आंदोलन भ्रष्टाचार थांबवण्यासाठी बीजेपीच्या कार्यकाळामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असल्यामुळे ढाणकी शहरामध्ये डफली बजाव आंदोलन शिवसेनेच्या युवा सेना वतीने करण्यात आले आहे.
सदैव अग्रेसर राहण्याचं जे काम जे बाळकडू आपल्याला बाळासाहेबांनी दिलेलं आहे ते आपण सदैव पाळत आलेलो आहोत. आणि या रस्त्याच्या धूळयुक्त रस्ते करून जे शासनाचा निधी सर्वसामान्य लोकांच्या गैरसोयी होऊ नये म्हणून जे शासनानं निधी दिला तो निधी केवळ आणि केवळ फार्स ठरलेला आहे. याच्यातून कोणाच्याही भलं झालेलं नाही. भलं झालेलं असेल तर यंत्रणेचं आणि ठेकेदाराचं भलं झालेलं आहे असा लोकांचा आरोप आहे.
मराठा सेवा संघ जिजाऊ रथयात्रा उमरखेड येथे अर्जुन तानपुरे यांनी रथयात्रेचे नेतृत्व करून विदर्भातील मराठा समाजाला एक नवीन दिशा देण्याचं काम त्यांनी हाती घेऊन समाजामध्ये काय उपाययोजना करायच्या आहेत त्यासाठी त्यांनी आपले मनोगत व्यक्त करून समाजापुढे एक नवीन आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी मराठा समाजाचे पदाधिकारी तसेच स्त्रियासुद्धा मोठ्या प्रमाणावर हजर होते. जिजाऊ रथयात्रेचे नेतृत्व करून समाजातील अपेक्षित घटकांना पुढे करण्यासाठी त्यांनी समाजाला एकत्र येण्याचे आवाहन केले आहे.
विभाग स्तरावर तर दुसरा क्रमांक आणि तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक मिळवला, त्याबद्दल त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते आपण प्राथमिक स्वरूपात सत्कार करणार आहोत. त्या सर्व टीमला मी विनंती करतो, आमचे मार्गदर्शक PD Shinde sir, doctor Vinay, मुख्याध्यापक विनय चव्हाण सर, त्याचप्रमाणे त्यांचे जे काही सहकारी आहेत त्यांना विनंती आहे त्यांनी स्वागत सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे. या मॅडम, सर्व टीम तुमची जी आहे ती नागापूर हे चितांगराव सरांचं गाव आहे, आपल्याला माहीत आहे, आदर्श गाव आहे. सविताताई कदम यांनी यावं, चितांगराव सर असतील तर त्यांनी सुद्धा यायचं आहे. अतिशय सुंदर गाव तयार केलेलं आहे, त्याचप्रमाणे शाळा सुद्धा तिथली अतिशय सुंदर आहे आणि त्या शाळेची ही टीम या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं स्वागत सत्कार मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. अनेक पुरस्कार त्या गावाला मिळालेले आहेत, अनेक पुरस्कार त्या शाळेला सुद्धा मिळालेले आहेत आणि गतवर्षी हा पुरस्कार मिळून यावर्षी त्यांना बक्षीस वितरण झालेलं आहे. लागलीच या 8 दिवसापूर्वी जिल्हा स्तरावर त्यांना बक्षीस वितरण झालेलं आहे, त्यामुळे त्यांचा सत्कार या ठिकाणी आम्ही करत आहोत. यानंतर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा जनुना, माझी शाळा सुंदर शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेचा यावर्षीचा तालुका प्रथम पुरस्कार मिळालेला आहे. तर त्या शाळेचे मुख्याध्यापक विनायकराव मुळावकर सर आणि त्यांची सर्व टीम यांना विनंती आहे त्यांनी येऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत सत्कार स्वीकारावा. मराठा सेवा संघ आणि 33 कक्षातर्फे या ठिकाणी त्यांचं स्वागत करत आहे. मुळावकर सर या आणि तुमची टीम. यानंतर मुळावकर सर आणि जनुनेच्या सर्व शिक्षक वृंदांना विनंती आहे, त्यांनी गतवर्षी यांनी द्वितीय क्रमांक तालुक्यातून मिळाला होता, यावर्षी प्रथम क्रमांक या तालुक्यातून मिळालेला आहे. आमच्या इथं स्पर्धा आहे साहेब आणि गुणवत्तेच्या बाबतीत सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण काम या ठिकाणी आहेत. आमचे दर्शनवार साहेब इथं गटशिक्षण अधिकारी आहेत 3 वर्षापासून. ध्यास गुणवत्तेचा 100% प्रगत वर्गाचा आणि अक्षरवाचन लेखन प्रकल्प हा या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या जिल्हा परिषदच्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय गुणवत्तापूर्ण हा उपक्रम या ठिकाणी चालू आहे. त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करायचा होता, पण आज शनिवार असल्यामुळे सर या ठिकाणी उपस्थित नाहीत. त्याप्रमाणे अतिशय उत्कृष्ट असं कार्य या उमरखेडमध्ये शैक्षणिक गुणवत्तेच्या संदर्भानं आणि सामाजिक बाबतीत सुद्धा होत आहे. त्यानंतर मी आमंत्रित करतो महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय सुद्धा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये त्या जिल्हा स्तरावर ह्या प्रथम पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्याबद्दल त्यांचं सुद्धा प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी स्वागत करत आहोत. त्याचप्रमाणे श्रीमती सविताताई चंद्रे, व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. महिला संघटन आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. श्रीमती सविताताई चंद्रे यांना विनंती आहे, त्यांनी आमचा या ठिकाणचा छोटेखानी सत्कार स्वीकारावा. सविताताई चंद्रे, व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे. त्याचप्रमाणे शिवाजीराव शंकरराव माने, आपला जीन प्रेस अध्यक्ष यांनाही विनंती आहे, त्यांनी सुद्धा आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. गतवर्षी जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये त्यांनी ती. त्याचप्रमाणे सुदर्शन यानंतरचा सत्कार मी आमंत्रित करतो शिवश्री सुदर्शन रावते सर, खरेदी विक्री संघाच्या अध्यक्षपदी यांची नुकतीच निवड झालेली आहे. त्यांचा सुद्धा आम्ही मनपूर्वक या ठिकाणी सत्कार करू इच्छितो. त्यांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. मराठा सेवा संघाने समाजाला काय दिले हे ॲडव्होकेट इंजिनियर पुरुषोत्तम खेडगेकर साहेब त्यांनी लिहिलेले हे पुस्तक आणि देऊन पुष्प आणि पुस्तक देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. आपणा सर्वांना सर्व मीडियामध्ये समोर आणणारे आपल्या सर्वांचे बाबा शिवश्री आनंद बाबा शिंदे यांना कलासक्त पुरस्कार हा मिळालेला आहे. त्याचप्रमाणे उकंडा हा चित्रपट त्यांनी दिग्दर्शित केलेला आहे आणि 150 लघु चित्रपट आणि डॉक्युमेंटरी त्यांनी तयार केलेले आहेत. अशा या आनंद बाबांचा सुद्धा स्वागत या ठिकाणी आणि आज त्यांचा वाढदिवस सुद्धा आहे तत्पुरे साहेब, या निमित्तानं आम्ही या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. आपणा सर्वांना माहीत आहे आणि सुरेशराव कदम सरांनी प्रास्ताविकामध्ये भरपूर माहिती या रथयात्रेच्या संदर्भानं दिलेली आहे. या ठिकाणी सत्कार समाप्त झालेला आहे. मान्यवरांना विनंती.
नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्या परिसरात मंगळवारी झालेल्या वादळी वाऱ्यासहित विजांच्या कडकडासहित गारपीट होऊन जोरदार पाऊस झाला. गारपीट व अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांनी शिजवलेल्या हळदीसह ज्वारी, मक्याचं प्रचंड नुकसान झालं आहे. या वादळी वारे गारपिटीमुळे शेतकरी हताश झाला असून या नुकसानीचे शासनाने दखल घेऊन शेतकऱ्यांना हातभार लावावा अशी मागणी केली जात आहे.
जवळ साहेब, काल हिमायतनगर शहर परिसरात मोठा पाऊस झाला. शेती पिकायचं, हळदीचं, बाकी मका आहे, असं वेगवेगळ्या पिकाचं नुकसान झाल्यामध्ये काय तुमचं म्हणणं आहे?
काल 4:30च्या सुमारात मोठा वादळी वाऱ्यासह गारासह पाऊस पडला आहे आणि हळदीचे कुकर सगळे पाणी भिजल्या गेले. पुन्हा हळद रानामध्ये सगळी मार लागला तिला. पुन्हा मक्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि बरेच जणांचे म्हणजे टाळका आहे ते होता ते सुद्धा पिकं तरी याची दखल शासनाने घेऊन आम्हाला अर्थसहाय्य आमच्या हिमायतनगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असं नुकसान झालेलं आहे, तरी शासन याचं लक्ष घ्यावे.
काल पाऊस गारपीट पडून काय हळदीचं किंवा बाकी मका बाकी इतर पिकाचं काय नुकसान झालं?
बरंचसं नुकसान झालं. 4-5 वाजता पाणी पडलं, <clears throat> गारपीट फुल पडली इकडे सगळं. म्हणजे हळदीचं नुकसान असं झालं की ते आता हळद पलीकडे टाका, रानामध्ये सगळा चिखल होऊन बसला आणि त्याच्यामुळे एवढं नुकसान आहे की ते विचार करासारखे नाही. आज भाव बी कमी भेटते <clears throat> त्याला, आता लई अवघड होऊन गेले ते.
काय अपेक्षा शासनाकडून तुमची?
तर शासनाकडून काय अपेक्षा, शासन करा आपल्याला मदत, काय करायचं ते. <clears throat>
Sunil Shukla यांनी मनसे पक्षाची मान्यता रद्द करत राज ठाकरेंवर कार्यवाही करावी अशी मागणी करणारी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली आहे. सुनील शुक्ला म्हणाले की RSS Bajrang दलात 90% कार्यकर्ते हे उत्तर भारतीय आहेत, याचा आम्हाला गर्व आहे. त्यांचे वडील, काका, भाऊ, आजोबा ड्युटीवर आहेत, ते तेथे सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतात. त्यांच्या कानफडीत तुम्ही मारताय, उद्या तुम्हाला या लोकांनी मदत केली पाहिजे, हे कसलं राजकारण? यासाठी आम्ही तुमचा विरोध करतोय. हे सनातनी हिंदू पक्ष म्हणून आम्ही सर्वांना एकत्रित करून तुमच्या विरोधात उभं करणार आहे, असंही त्यांनी सांगितलंय. तसेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात मराठी न येणाऱ्यांना मारा असा आदेश दिला. त्यानंतर सर्व मनसे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. मराठी भाषा येत नाही त्यांना मारले जाते. सिक्युरिटी गार्ड असो वा बँकेत काम करणारा कर्मचारी याला मारहाण होते. भाषेचा आम्ही आदर करतो, पण भाषेच्या नावाखाली तुम्ही कोणालाही मारू शकत नाही. तुम्ही सर्वात मोठा गुन्हा हिंदूंना मारून करताय, तुम्ही हिंदूंमध्ये फूट पाडत आहात, असंही सुनील शुक्ला यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या दिवशी माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या व्यासपीठावर आपले कार्यकर्त्यांना हे आदेश दिले की ज्या लोकांना मराठीमध्ये बोलता येत नाही त्यांच्या कानफट्यात मारा. राजसाहेब ठाकरे, तुम्ही हिंदूंना मारायचा आदेश दिलेला आहे असं वाटतोय, कारण तुम्ही ज्या सिक्युरिटी गार्डला मारला तो हिंदू होता. ज्या मॉलमध्ये डीमार्ट मध्ये तुम्ही जाऊन त्या माणसाला मारला तो पण हिंदू होता. ज्या बँकेत जाऊन तुम्ही बँकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई केलं ते पण हिंदू आहेत. म्हणजे तुम्ही हिंदू विरोधी आहेत. महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराजचा अपमान पण तुम्ही करतायत.
मराठा आरक्षणाला तुमचा सपोर्ट नाही. राजसाहेब ठाकरे, आपण केवळ उत्तर भारतीय नव्हे, मराठी लोकांचा पण विरोधक आहे. म्हणून मी तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन ही याचिका केलेली आहे. तुम्ही संविधानचं उल्लंघन करू शकत नाही, हिंदू लोकांना तुम्ही मारू शकत नाही. उद्या जर गजबा हिंद झालं तर शिया आणि सुन्नी एकत्र येईल आणि आम्ही हिंदू विभाजित आहेत, तिकडे मराठी लोकांना वाचवणार कोण? RSS मध्ये, बजरंग दल मध्ये आम्हाला गर्व आहे, 90% जे कार्यकर्ता आहेत ते उत्तर भारतीय आहेत. त्यांचे वडील, काका, मोठे भाऊ, आजोबा हे जे ड्युटीवर आहे, जे सिक्युरिटी गार्डचं काम करतायत, मॉलमध्ये काम करतात, त्यांच्या कनफटीत तुम्ही मारतायत. आणि तुम्हाला ह्या लोकांनी मदत केला पाहिजे उद्या. हे कसली राजनीती? आम्ही तुमचा विरोध करतो, निंदा करतो आणि सुप्रीम कोर्टमध्ये तुमच्या विरुद्धचा आदेश आणणारच आहे. मी पंडित सुनील शुक्ला, उत्तर भारतीय विकास सेना, एक सनातनी हिंदू पार्टी म्हणून आम्ही सगळ्यांना हिंदूंना संघटित करणार आणि तुमच्या विरुद्ध उभा ठेवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.